नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपली ही जी सोलापूरची जी गाडी लोडिंग चालू आहे ती आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. त्यामध्ये आपण पामचे प्रकार असतील, त्यानंतर नारळ असेल किंवा इतर काही फळझाडं आहेत ती झाल्यानंतर आता आंबा आपण जे चारशे लोडिंगला घेतला होता, चारशे साडेचारशे आंबा भरायचा आहे, तो आता फायनल स्टेजमध्ये आलेला आहे. संध्याकाळच्या पाच वाजून गेलेले आहेत. आपली नर्सरीचं टायमिंग एक सहा वाजेपर्यंत असतं आहे लोडिंगचं. तर त्या हिशोबानं आपल्याला आता राहिलेल्या वेळेमध्ये ही बाकीचा आंबा भरायचा आहे आणि ते होणार आहे आपलं. किरकोळ आंबा राहिलेला आहे टाकायचा, बाकी गाडी लोड झाली की निघणार आहे. उद्या सकाळी आपल्याला सोलापूरमध्ये ही गाडी अनलोड करायची आहे सकाळी सहा वाजता. अशा पद्धतीनं नियोजन लावलेलं आहे आपण. तर मित्रांनो आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडो तालुक्यात पस्तीस एकरात सर्वात मोठी सर्वात जुनी अशी ही आपली नर्सरी आहे आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीपासून आपले हे चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि तेव्हापासून आपले बरेच महाराष्ट्राबरोबर इतर राज्यातसुद्धा क्लायंट आहेत आपले. आणि आपण जी रोपं देतो आहे ते आपली ही नर्सरी शासन मान्यता असल्यामुळं अनुदानाला बिल मिळतं आहे. भाऊसाहेब फोंडकर, नानासाहेब देशमुख, पोखरा योजना इत्यादी ज्या महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत त्यासाठी आपलं बिल चालतं आहे. आणि तुम्ही कोणत्याही प्रकारची फळझाडं असू द्या किंवा कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन असू द्या, सर्वप्रथम त्याची सविस्तर माहिती घ्या. जातींच्यामध्ये बऱ्याच लोकांची गफलत होते किंवा लागवड अंतर असेल किंवा त्याचं काय खत पाण्याचं नियोजन असेल त्यामध्ये थोडीफार गफलत होते आणि तिथं गणित चुकलं की आपला पूर्ण बागेचा विषय चुकत जातो. त्यामुळं सुरुवातीला मेन आहे आपल्याला कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असू द्या, सविस्तर माहिती घेणे आणि त्यानंतर नियोजनाला लागणे. पहिली गोष्ट ऑनलाईन माहिती घेऊ शकताय, नर्सरीला व्हिजिट करायला नर्सरीवर येऊ शकताय. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करून रोपं आपण घरपोच मिळवू शकताय. आता हे बघू शकतो, आता शेतकऱ्यांनी ऑनलाईन बुकिंग केलेलं आहे आणि जवळजवळ या पा ह्यामध्ये तीन पार्ट्यांचा माल आहे आणि अशा पद्धतीनं हे शेअरिंगमध्ये नियोजन चालू आहे. गाडीचे चालक मालक इथं आता आत्ता रोड लाईनचे मालक इथं आता उपस्थित आहेत, बघू शकतोय. आणि अशा पद्धतीनं आता हे नियोजन चालू आहे. आता हे आंबा आपला केशर आंबा बघू शकतोय, अशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. तर मित्रांनो आता आपल्याला तुम्हाला माहीतच आहे, आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची अशी सर्व प्रकारचे प्लांट्स पंधराशे अधिक व्हरायटीचे प्लांट्स उपलब्ध आहेत. आणि रोपांची क्वालिटी बघू शकता आता तुम्ही. अशा पद्धतीनं एक नंबरचे प्लांट्स आपल्या नर्सरीत उपलब्ध असतात आणि बारा महिने आपली ही नर्सरी काम करत असत्या. आता पाऊस संपल्यानंतर दोन महिने संपलेले आहेत, अजून एक दोन तीन महिन्यानंतर हिवाळ्यामध्ये आपलं रिबॅगिंगचं काम चालू राहते. आपण जे रोपं सॉर्टिंग करून राहिलेली असतात. आता हे बघू शकतोय बऱ्याच ठिकाणी असे पट्टे वगैरे लावून ठेवलेले असतात किंवा काही ठिकाणी माल अस्ताव्यस्त अजून पडलेला असतोय रोपं काढल्यानंतर, ते रिबॅगिंगचं काम आपण घेतोय. आता तुम्ही जर पाऊस संपल्यावर नर्सरी आला तर ते तुम्हाला पाहायला मिळतंय. बॅगिंग असेल म्हणजे नवीन रोपांचं नियोजन असेल किंवा बाकीचं नवीन रोपं बनवायची असतील किंवा जुन्यातली राहिलेली रोपं मोठ्या बॅगला टाकायचं काम चालू असेल, कारण आपण छोट्या बॅगमधली मोठ्या बॅगमध्ये टाकत असतोय. तर हे काम आपल्याला सर्व नोव्हेंबर डिसेंबरपासून पुढं बघायला मिळतंय. आता बघू शकतो आपण आपल्याकडे अशी ही विविध प्रकारचं हे व्हिएतनाम फणस असेल म्हणजे अर्ली व्हरायटी. त्यानंतर आता हे किवीचे प्लांट्स आहेत, बघू शकतो आपण. किवी हे फ्रूट व्हाईट ब्लड सेल म्हणजे आपल्या पांढऱ्या पेशी कमी झाल्यानंतर जे वापरतो खाण्यासाठी ड्रॅगनसारखं, तर ते आहे. इकडं शिमला ॲपल आहे किंवा आता आपल्याकडं अंजीर, पेयर, पीच बघू शकतो. आता हे पेयर आहे, तिकडे पीच आहे किंवा नोनी फ्रूट म्हणून आहे ते बघू शकतो आपण. आता काय प्रत्येक झाडाचा आपल्याला स्पेसिफिक बघता येणार नाही, पण आपण ह्या प्लॉटवर जी झाडं आहेत, आता मलायन ॲपल असेल, राय आवळा असेल, देशी आवळा, पांढरी जांभळ, काळी जांभळ, कोकण भाडोली, संत्री मोसंबी आणि इतर झाडं आता बघू शकतो. आपला तिथं आंबा लोडिंग चालू आहे, म्हणजे आंबा तिथनं प्लॉटमधनं काढून हे आपल्या गाडीमध्ये भरायचं चालू आहे, ते इकडे नियोजन चालू आहे. तर मित्रांनो हे आपलं असं बारा महिने काम चालू असतंय. एक वेळ नर्सरीला तुम्ही अवश्य विजिट करा, कारण महाराष्ट्रातली नावाजली गेलेली आपली ही सर्वात मोठी आणि सर्वात जुनी अशी खात्रीशीर महत्त्वाचं रोपं देणारी शासन मान्यता नर्सरी आहे. सर्व रोपांबरोबर आपल्याला नियोजन मिळत असते, खत पाण्याचं किंवा बाकीचं अनुदानचं असेल किंवा काय असेल त्याबद्दलची माहिती असेल किंवा नियोजन असेल, हे सर्व आपल्याला मिळत असते. शेतकऱ्यांनी कॉन्टॅक्ट करून यायचा आहे, अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे, जेणेकरून भेट होते. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकता. आता ही बुकिंग ऑनलाईन केल्यानंतरच आपण ही शेतकऱ्यांना नियोजन दिलेलं आहे. शेअरिंगमध्ये गाडी अशी पाठवत असतो आपण त्या रूटवरच्या दोन तीन शेतकऱ्यांचा माल. आता ही नागज फाटा, त्यानंतर सांगोला आणि परत सोलापूर असं आता हे नियोजन आहे. तर बघू शकतो आपण फायनल टप्प्यात आलेला आहे. किती झाला आंबा?
एकशे ऐंशी दोनशेच्या आसपास गेले.
दोनशे, अजून दोनशे झाडं आहेत, अजून अजून दोनशे अडीचशे झाडं भरायचे आहेत.
अडीचशे.
ओके, तर बघू शकतो आता शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला डेली अपडेट मिळत जातात. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.